सत्संग म्हणजे काय? चला जाणून घेऊया. एक कथा आहे श्री विष्णूंची आणि नारद मुनींची. एकदा नारद मुनींनी भगवान विष्णूंना सहज विचारलं, देवा, सत्संग सत्संग म्हणतात, त्याचा एवढा काय हो महिमा? यावर देवांनी त्यांना काही एक उत्तर न देता एका कीटकाचा निर्देश करून सांगितले की तो कीटक तुझ्या प्रश्नाचे उत्तर देईल. नारद मुनी त्या कीटकाला शोधत नरकापर्यंत गेले आणि त्यांनी त्या कीटकाला विचारले, सत्संगाचं काय फळ आहे तुला माहीत आहे का? कीटकाने त्यांच्याकडे एक कटाक्ष टाकला आणि तो मृत झाला. प्रश्नाचं उत्तर न मिळाल्यानं ते पुन्हा भगवान श्री विष्णूंकडे आले आणि म्हणाले, देवा, तो कीटक तर काही बोलल्याविनाच मृत झाला, आता तुम्हीच उत्तर सांगा. देवांनी नारदाचे म्हणणे ऐकून घेतले आणि ते म्हणाले, तेथे पहा, त्या समोरच्या झाडावर घरट्यात एक नुकतेच जन्मलेले पोपटाचे पिल्लू आहे, ते तुझ्या प्रश्नाचे उत्तर देईल. नारद मुनी त्या पोपटाच्या पिल्लाजवळ गेले आणि त्यांनी त्यालाही तोच प्रश्न विचारला. पोपटाच्या पिल्लानं एकदा डोळे उघडून त्यांच्याकडे पाहिले आणि त्याने डोळे मिटले ते कायमचेच. नारद मुनी मनाशीच विचार करू लागले, काय सत्संग करण्याचं फळ मृत्यू आहे? कारण मी ज्यांना ज्यांना हा प्रश्न केला ते मृत्यू पावले. अत्यंत दुःखी होऊन ते पुन्हा भगवान विष्णूंपाशी आले आणि म्हणाले, देवा, आपल्याला सांगायचं नसेल तर नका सांगू, पण मी ज्यांना ज्यांना हा प्रश्न विचारतोय ते मृत होत आहेत. अजून किती जणांच्या हत्येच्या पापाचं धनी मला करणार आहात? तेव्हा देव त्यांना म्हणाले, त्याची चिंता तू करू नकोस. तुला खरेच जर या प्रश्नाचे उत्तर हवे असेल तर ते पहा, नुकत्याच तेथे एका गायीनं बछड्याला जन्म दिलाय, तो बछडा तुझ्या प्रश्नाचे उत्तर देईल. दुःखी अंतःकरणाने नारदांनी तेथे जाऊन त्या बछड्याच्या कानाशी लागून त्यालाही तोच प्रश्न केला. त्यानेही दृष्टी वळवून त्यांच्याकडे पाहिले आणि ते तेथेच लुडकले. नारद मुनी घाबरून देवांकडे परत आले. तथापि त्यांना पुन्हा एकदा आश्वासित करून भगवान श्री विष्णू म्हणाले, एका राज्यात नुकताच एक राजपुत्र जन्माला आला आहे, त्याच्याकडून तुम्हाला निश्चित या प्रश्नाचे उत्तर मिळेल. नारदांनी विचार केला, आतापर्यंत कीटक, पोपट, गायीच्या बछड्याच्या मृत्यूने माझ्यावर काही आपत्ती आली नाही, पण राजकुमाराचे जर काही बरे वाईट झाले तर माझे प्राणही संकटात येऊ शकतात. तथापि देवांचे विश्वासावर ते राजकुमाराकडे गेले आणि त्यांनी धाडस करून राजकुमाराला मांडीवर घेतले आणि पापा घेण्याचे निमित्त करून हळूच त्याच्या कानात विचारले, सत्संगतीत राहिल्यानं काय लाभ होतो?
प्रश्न ऐकून राजकुमार हसू लागला आणि म्हणाला, मुनिश्रेष्ठ, आपण अजून नाही समजलात का? अहो, आपण पहिल्यांदा मला भेटला तेव्हा मी कीटक होतो. आपण मला हा प्रश्न विचारला आणि मी मेलो आणि पोपट झालो. नंतर आपल्या दर्शनानं मी घरट्यात मेलो आणि मला गाईच्या बछड्यात देह प्राप्त झाला. पुन्हा आपले दर्शन घडले आणि बछड्याचा देह पडून सर्व देहांमध्ये श्रेष्ठ असा मनुष्य देह प्राप्त झाला आहे. आणि पुन्हा आपल्या दर्शनानं मला पूर्णत्व प्राप्त झालं. हे सर्व आपल्यासारख्या संतांच्या दर्शनाचेच फळ आहे. ज्यांना आपल्यासारख्या संतांचा सहवास मिळतो ते धन्य आहेत. नारदांना त्यांचे प्रश्नाचे उत्तर मिळाले व सत्संगाचा महिमाही कळाला. नारायण नारायण प्रेमाने म्हणत ते देवांकडे आले आणि म्हणाले, देवा, जशी आपली लीला अगाध आहे तशीच आपली समजावून देण्याची पद्धतही दिव्य आहे. म्हणून मित्रांनो, जीवन जगताना संगत ही खूप महत्त्वाची आहे. बाभळीच्या झाडाशेजारी केळीचे झाड वाढले तर बाभळीच्या काट्याने त्याची संपूर्ण पाने फाटून जातात. याउलट चंदनाच्या झाडाशेजारी लिंबाचं झाड वाढले तर लिंबाच्या गाभ्याला चंदनाचा सुवास येतो. ज्याप्रमाणे श्रीरामांच्या सहवासात हनुमान धन्य झाले, श्रीकृष्णांच्या सहवासानं अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला. याउलट दुर्योधनाच्या सहवासानं कर्ण श्रेष्ठ असूनही त्याचा नाश झाला. आपण ज्याच्यासोबत राहतो त्याच्या विचारांचा, राहणीचा, वागणीचा अंमल हा आपल्यावर होत असतो. संगतीने विचार श्रेष्ठ अथवा दूषित होतात. संगत कशी हवी याचा विचार करावा. जय जय श्रीराम. श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.